बातमी वाल्मिक कराडची. वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्यांचं संभाषण आता व्हायरल झालेलं आहे. कॉल रेकॉर्डिंग समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेलं आहे. सनी आठवलेनं आपल्या इन्स्टा अकाउंटवरती हे रेकॉर्डिंग व्हायरल केलेलं आहे. बनावट नोटा प्रकरणातला आरोपी सनी आठवले आहे. वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्यांचं हे संभाषण आहे जे आता व्हायरल झालेले आहे. मात्र ह्या कॉल रेकॉर्डिंगची Jai Maharashtra वाहिनी पुष्टी करत नाहीये, जे आपण आता कॉल रेकॉर्डिंग ऐकणार आहोत ते. वाल्मिक कराडचं हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांचं आणि वाल्मिक कराडचं हे कॉल रेकॉर्डिंग आहे ते आता व्हायरल झालेलं आहे. याआधी C C T V footage Valmik Karad आणि त्याच्या गँगचे C C T V footage हे समोर आलेले होते आणि त्यानंतर वाल्मिक कराड आणि एका पोलीस अधिकाऱ्याचं व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग हे व्हायरल झालेलं आहे. त्यावरून त्यावरून देखील आता अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागलेले आहेत. वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्यांचं हे संभाषण व्हायरल झालंय. दरम्यान वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्यांचं संभाषण आपण ऐकणार आहोत, मात्र या कॉल रेकॉर्डिंगची Jai Maharashtra वाहिनी पुष्टी करत नाही.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होता.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत मदत, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता.
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके.
वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्यांचं एक संभाषण व्हायरल झालेलं आहे. कॉल रेकॉर्डिंग समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाली आहे. सनी आठवलेनं आपल्या इन्स्टा अकाउंटवरती हे रेकॉर्डिंग पोस्ट केलेलं आहे. बनावट नोटा प्रकरणातला आरोपी हा सनी आठवले आहे आणि त्यानंच हे संभाषण आपल्या इन्स्टा अकाउंटवरती व्हायरल केलेलं आहे. कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केल्यानं अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. याआधी वाल्मिक कराडचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आणि त्यानंतर आता बीडचा एक पोलीस अधिकारी आहे जो थेट वाल्मिक कराडसोबत बोलतोय. तिथल्या स्थानिक राजकारणासंदर्भात हा संभाषण आहे आणि हे कॉल रेकॉर्डिंग आता व्हायरल झालेलं आहे. वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्याचं हे संभाषण आहे ज्यामध्ये तिथल्या स्थानिक राजकारणातला विषय आहे जो वाल्मिक कराड बीड पोलीस अधिकाऱ्यांसोबत बोलतोय आणि सनी आठवले हा आरोपी आहे, त्यानेच ह्या इन्स्टा अकाउंटवरती हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलेले आहेत. बनावट नोटा प्रकरणातला आरोपी हा सनी आठवले आहे आणि त्यानेच वाल्मिक कराड आणि या पोलीस अधिकाऱ्याचं संभाषण हे इन्स्टावरती पोस्ट केलेलं आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, वाल्मिक कराड संदर्भातले अनेक पुरावे आता समोर येऊ लागलेले आहेत. आधी सीसीटीव्ही फुटेज आणि त्यानंतर आता एका आरोपीनेच वाल्मिक कराड आणि बीड पोलीस अधिकाऱ्यांचं एक संभाषण कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलेलं आहे. उद्धव
कोण कोण करतो? अ, सर नक्कीच, कारण की अ, ह्या हा जी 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 आता ही कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे आणि पोलीस अधिकारी आणि वाल्मिक कराड यांच्यामधलं हे संभाषण आहे.
उद्धव माझा आवाज ऐकू येतोय? अगदी अगदी बोला.
बनावट नोटा प्रकरणामधला सनी आठवले नावाचा आरोपी आहे आणि या आरोपीनेच हे कॉल रेकॉर्डिंग जे आहे ते व्हायरल केलेलं आहे. अत्यंत गंभीर प्रकरण होतं हे आणि यामध्ये वाल्मिक कराड कुठं ना कुठं मध्यस्थी करताना दिसत आहेत. पोलीस अधिकाऱ्यांशी ते सनी आठवले यांना जे आहे ते मदत करण्याचे कुठं ना कुठं पोलीस अधिकारी यांना सांगतायत. मात्र या सगळ्या प्रकारानंतर आम्ही आता पोलीस ठाण्यामध्येच आहे, शहर पोलीस ठाण्यामध्ये, ज्या पोलीस ठाण्याचे अधिकारी आहेत त्यांच्यापाशी त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांचं म्हणणं ही जी क्लिप आहे ही छेडछाड करून बनवलेली आहे आणि ही बनावट आहे. कुठल्याही प्रकारचा असा संवाद जो आहे तो झाला नसल्याचं त्यांचं प्राथमिक म्हणणं येत आहे. मात्र आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि जर ही क्लिप जर अत्यंत धक्कादायक आहे, जर ही खरी असेल तर, कारण की एका गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्याला कशा पद्धतीने मदत वाल्मिक कराड हे करत होते हे या क्लिपच्या माध्यमातून पुढे येते. त्यामुळं अत्यंत बीडमध्ये या क्लिप नंतर आता खळबळ उडालेली आहे. आता आपण बघू शकतो क्लिपमध्ये स्पष्टपणे गुन्हे गुन्हेगाराला जे आहे ते मदत करण्याच्या सूचना ज्या आहेत ते वाल्मिक कराड या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहेत. आणि ही क्लिप दुसरं तिसरं कुणी नाही, ज्याचं नाव या सगळ्या प्रकरणाशी आहे असाच सनी आठवले यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून ही क्लिप व्हायरल झालेली. त्यामुळे कशा पद्धतीने बीडमध्ये वातावरण आहे या सगळ्या क्लिप नंतर आपल्याला दिसतंय.
अगदी अगदी त्यामुळे या क्लिप व्हायरल नंतर आता अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि त्यामध्ये एका आरोपीनंच इंस्टाग्रामवरती ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलेली आहे. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.